आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
दुसरा पर्याय नाहीये. मी अमोल कोल्हेंनाही बोललो की तुम्ही कशाला उभे राहता. मी आज तुम्हालाही विचारतोय दादा, तुम्ही काय विजन घेऊन उभे राहता? तुमच्या ऐका दोन मिनिटं, ह्याच्या दहा वर्षाआधी अखेर वळसे पाटील स्वतः आमदार होते, दादा सुद्धा खासदार होते आणि आम्ही मतदान केलेलं आहे. पाबळ गावांनी छाती ठोकपणे मतदान तुम्हाला दोघांनाही दिलेलं आहे. पण तुम्ही आतापर्यंत इथून मागच्या प्रत्येक इलेक्शनला आम्हाला पाण्यासाठी फसवत आलेलं आहे. आम्ही ऐकून घ्या दादा, तुम्ही मला बोलू द्या. दुष्काळग्रस्त आम्ही गावांनी ठरवलं होतं समितीने की कुठल्याही नेत्याला गावात येऊन द्यायचं नाही. आता सगळेजण.